नमस्कार. हैदराबादवरून मी Girish Mondkar आणि ही
गौरांगी मोंडकर.
मराठी भाषा दिन 27 फेब्रुवारी. कविवर्य कुसुमाग्रजांमुळे मराठी भाषा हा दिवस लाभला. कविवर्य कुसुमाग्रजांच्या प्रतिभेने आपण स्तिमित होतो. काव्य, नाटक, स्फुटलेखन अशा विविध स्तरांवर त्यांच्या साहित्याचे ठसे उमटविणाऱ्या या अवलियाचे साहित्य सागरासारखे विशाल आहे, दूर क्षितिजाला जाऊन भिडणारे. त्यांच्या साहित्यातून त्यांच्या लिखाणाप्रती असलेले विविध पैलू, जसे की प्रेमभावना, सामाजिकतेचे भान, देशभक्ती इत्यादी इत्यादी प्रभावीपणे तीव्रतेची जाणीव करून देणारे, पण तितक्याच सौम्य शब्दातून व्यक्त झालेले दिसून येते. समाजातील विषमता, विदारक दृश्य याप्रती असलेली त्यांची चीड आपल्याला प्रकर्षाने दिसून येते. अशा प्रतिभावंत लेखकाला प्रथम मानवंदना.
मराठी भाषा दिन. मराठी भाषेला लाभलेला अभिजात दर्जा. नुकतीच श्रीमती तारा भवाळकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेली दिल्लीतील साहित्य परिषद आणि सबंध देशभर कानाकोपऱ्यातून स्थिरावलेले तरीही एकजूट राखणारे आपले समस्त मराठी बांधव, इनफॅक्ट देशातील प्रत्येक राज्यातून बसलेला एक मिनी महाराष्ट्र आपल्या नजरेत पडतोच. अशी ही चौकडी बऱ्याच काळापासून भाषेच्या कार्यात कार्यरत आहे.
कुठल्याही भाषेला अभिजात दर्जा प्राप्त होणे हे सोपे काम नसते.
त्यासाठी इतिहास गवाह असावा लागतो, प्रचंड काळ लोटावा लागतो. संत, पंत, कवी आणि साहित्यिक दिग्गज यांच्या योगदानामुळेच कुठलीही भाषा ही मुळापासून घडत जाते. प्रत्येक प्रदेशाची बोलीभाषा ही जास्त महत्त्वाची, कारण ती प्रचलित असल्याने समजायला आणि समजवायला सोपी होते. पिढ्यानपिढ्या तिची जोपासना करत, संशोधन करत तिला आकार, रंग, रूप देत सरकारी दरबारी तिचे संवर्धन केले जाते. घराघरातून ती मातृभाषा म्हणून संबोधिली जाते. थोडक्यात आपण आपल्या मातृभाषेच्या प्रगतीचा आढावा घेऊया.
उत्तर प्रदेशाच्या खालोखाल मोठा प्रांत म्हणजे महाराष्ट्र. आपल्या माय मराठी भाषेस 3 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्राच्या पहिल्याच दिवशी पहिल्या माळेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्याचे माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी जाहीर केले.
प्रोफेसर श्री रंगनाथ पाठारे व डॉक्टर श्री ज्ञानेश्वर मुळे यांच्या प्रयत्नांनी सुरू झालेल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त व्हावा या कार्याला 2012 ते 2024 एका तपाचा काळ वाट पाहावी लागली.
अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त होण्यासाठी काही निकष ठरलेले असतात. ती भाषा प्राचीन आहे हे सिद्ध करण्याचे निकष म्हणजे ती भाषा प्राचीन आहे याचे पुरावे देणे. हे पुरावे म्हणजेच शिलालेख, ताम्रपट, वापीलेख, ताडपत्रावरील ग्रंथ, प्राचीन ग्रंथ, काव्यटीका, शास्त्रीय ग्रंथ, वैद्यकीय शास्त्रग्रंथ, ज्योतिषशास्त्र, खगोलशास्त्र, योगशास्त्र तसेच लोकसाहित्य इत्यादी इत्यादी गोष्टींचे पुरावे सादर करावे लागतात साहेबा.
लोकसाहित्यात पुराण, इतिहास, संस्कृती आणि तत्कालीन सामाजिक स्थितीचं दर्शन या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मराठी भाषेच्या 42 बोलीभाषा आणि त्या भाषातून प्राप्त होणारे लोकसाहित्य हेही पुरावे तितकेच महत्त्वाचे.
याशिवाय देवनागरी लिपीपासून मराठी भाषेपर्यंत येणारा संस्कृत, प्राकृत, अपभ्रंश, तेथून पुढे महाराष्ट्रीचे मराठी झाले, त्याचे त्या त्या क्रमाने लिखित पुरावे आपल्याकडे उपलब्ध आहेत. अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त होण्यासाठी ती भाषा किमान 1500 ते 2500 वर्षे प्राचीन असणे व तसे पुराव्याने ते सिद्ध करणे आवश्यक असते.
मराठी भाषा 7व्या शतकात बोलीरूपात नैसर्गिक विकास होत होत 11व्या शतकाच्या आरंभी लिखित मराठी स्वरूपात प्राप्त झाली. कारण आद्य ग्रंथ विवेक सिंधूची रचना 11व्या शतकातील आहे. त्यानंतर लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी हे ग्रंथातील भाषा पाहिली तर कोणतीही भाषा इतक्या उच्च दर्जाचे लेखन करण्यासाठी किमान त्या भाषेच्या निर्मितीनंतर 500 ते 700 वर्षांनंतर संपन्न झालेली असते. वर उल्लेखित ग्रंथाच्या रचनेसाठी, निर्मितीसाठी किमान एवढा अवधी लागणे हे अगदी शक्य आहे. या पाठोपाठ आपली भगवद्गीता आणि दासबोध या ग्रंथांनाही मराठी भाषिक पूजनीय मानतात.
मराठीच्या अन्य बोलीभाषाप्रमाणे नंदुरबार, धुळे या खानदेशी भागांमध्ये अहिराणी भाषा आजही सर्वत्र बोलली जाते. कोकण आणि गोव्यातील कोकणी भाषा हे मराठीचेच स्वरूप आहे. विदर्भामध्ये तर वऱ्हाडी, तर तेलंगणाच्या सीमेवरती म्हणजे आदिलाबाद, म्हैसा किंवा जरा त्याच्या अलीकडे निजामाबाद या ठिकाणी मराठी भाषेचे वेगळे रूप पाहायला मिळतं. नांदेड, परभणी, हिंगोली या भागात वेगळे मराठवाडी भाषेचं रूप मिळते. मराठी दक्षिणेकडे तंजावर प्रांतातील तंजावरी मराठी, तुळू भाषा ही मराठीचीच बहीण आहे. तंजावरी मराठी भाषेत भरपूर साहित्य निर्मिती झालेली आहे. कोल्हापुरी, सातारी मराठी भाषा ही आपलं वेगळेपण घेऊन आहे.
जेव्हा मराठी भाषेच्या प्राचीनत्वाचा शोध घेतला जातो तेव्हा मराठीच्या या बोलीभाषांचा सुद्धा विचार महत्त्वाचा ठरतो, कारण लोकसाहित्यात या भाषांचे सुंदर दर्शन घडते.
महाराष्ट्र हा प्रांत आकाराने भरपूर मोठा आहे. मराठी भाषा ही महाराष्ट्राव्यतिरिक्त दीव, दमण, दादरा, नगर हवेली येथे अधिकृत भाषा आहे, तर गोवा येथे दुसरी अधिकृत भाषा आहे. तेलंगण, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, खानदेश, छत्तीसगड, मध्य प्रदेश, रायपूर, पंजाब, बंगाल, दक्षिणेमध्ये तामिळनाडू, विशेषतः तंजावर याही प्रांतात फार ऐतिहासिकदृष्ट्या बोलायचे तर मध्ययुगापासून मोठ्या प्रमाणात मराठी भाषा बोलली जाते. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे छत्रपती श्री श्री शिवाजी महाराजांनी हिंदू पदपादशाहीची स्थापना केल्यानंतर मराठी हिंदू राष्ट्राच्या विस्ताराबरोबर पराक्रमाबरोबर दूरवरच्या प्रांतांमध्ये मराठी भाषा पोहोचवली आणि तेथील स्थानिक भाषांच्या संगमातून विशिष्ट प्रकारची मराठी भाषा त्या ठिकाणी प्रचलित झाली असावी. उदाहरणार्थ गुजरातमधली मराठी, कर्नाटकातील मराठी, विनोदानेच म्हणायचं झालं तर हैदराबादमधील मराठीसुद्धा पुणे मुंबई या मराठीच्या नगरीतील मराठी भाषेपेक्षाही काही अंशी वेगळी आहे. छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयाला निघाले ते 400 वर्षांपूर्वी. शिवाजी महाराजांबरोबर जी मंडळी गोवळकोंड्याला आली ती इथे स्थायिक झाली. त्यांच्याबरोबर मराठी भाषा हैदराबाद म्हणजे तेलंगण प्रांतात आली आहे. हाही इतिहास 400 वर्षांपूर्वीचा आहे. आरंभी छत्रपती शिवाजी महाराज आणि नंतर पेशवे यांच्या काळात मराठी भाषा विविध प्रांतात पोहोचली. दिल्लीमध्ये शेवटच्या मोगल बादशाह बहादूर शहाच्या राज्यात मराठी तैनाती फौज होती. फौजेबरोबर त्यांची शस्त्र जातात तशी त्यांची भाषाही जात असते. अनुकूल परिस्थिती असेल तर ती भाषा तिथे टिकून राहते आणि वाढते. भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषेमध्ये मराठी भाषा 10व्या क्रमांकावरती आहे.
तर अशा या मातृभाषेकडे आपण पाठ वळवून कसे बरे चालेल? अहो, आपल्या पाल्याला बाह्य भौतिक जगातील स्पर्धेत टिकाव लागण्यासाठी काही वाटेल ते करा. कुठल्याही शाळातून शिक्षण द्या, त्यांच्यावर कितीही खर्च करा, आमचे काहीही म्हणणे नाही. पाल्य तुमची, पैसे तुमचे, निर्णय तुमचा, तुमचा असणेही यथार्थ. पण आम्ही फक्त विनंती करू शकतो की सध्या जगातील आजूबाजूला घडत असलेल्या परिस्थितीनुरूप आपण आपल्या संस्कृतीचा टिकाव करणे हे आपल्याच हाती आहे. इतर धर्मीय समाज जसे आपल्या लहानग्यांना लहानपणापासून धर्माचे वेड लावत असतो, तसे आपण करण्यात कमी पडत आहोत असे मला वाटते. आपण हम दो हमारे दो यावरून हमारा एक वर स्थगित झाले आणि समाजात स्टॅच्यू बनून वावरू लागलो. बाहेर इतर लोकसंख्या वाढीस लागली असताना आपल्या देशाला धोका आहे याकडे समजावूनही उमगू न येण्याइतका आपला धीर चेपला गेल्याचे दिसून येत आहे. आपला बाब्या किंवा बेबी देशाच्या बाहेर आहे आणि आपण अनाथाश्रमात राहूनही त्यांचे गोडवे गात आपण फिरत असतो. या विदारक सत्याला सामोरे जायलाही आपण कचरत नाही. घरोघरी मातीच्या चुली ही म्हण आता काळानुसार बदलायला हवी. जीवनाचे राहणीमान बदलले, कारण खिशात चार पैसे खुळखुळायला लागले. रुपयाचं अवमूल्यन होताना आपण रोजच पाहत आहोत. हजारावरून लाखोत कमवायची सिद्धता प्राप्त झाली आहे, पण त्यासाठी घराकडे दुर्लक्ष करत मानेवर जू ठेवून अहोरात्र राब राब राबणे आणि तेही इतर देशांच्या भल्यासाठी आणि आपल्या आरोग्याचा विचार न करता, याचा विचारही करायला फुरसत नाही. टॅक्सेशनसाठी हिशोब दरवर्षी केला जातो आणि सरकारी गंगाजळी पाट्या टाकतो, पण आपल्या हाती उरलेल्या पैशाचा जमा खर्च आणि त्यासाठी कुटुंबाला कसे आणि कितपत कसाला लावले याची जाण आहे का आपल्याला? आपलं मूल किंवा मुले मोठी होताना आपण त्यांच्या आणि आपल्या कुटुंबियांच्या आनंदाचा हिस्सेदार होतो होतो का नाही? नाही ना आठवत? हीच तर गंमत आहे आपल्यात.
आपण चालत आलेल्या रूढीनुसार आपले सणवार, राष्ट्रीय दिवस, आपले घरगुती दिवस बरंच काही साजर करत असतो, पण ते फक्त त्या दिवसापुरताच मर्यादा राखीत. पूर्वी सणावाराआधी एक आठवडा आणि नंतर एक आठवडा ते आपण एकत्र कुटुंब पद्धतीत साजरे करत होतो. काळानुसार ती पद्धती विभक्त होत गेली आणि पण तरीही सणावाराला एकत्र यायची पद्धत अजूनही चालूच होती.
बरोबर.
आता फॅसिलिटीज वाढल्या, वेळ कमी झाला, आपलेच काम पाहायला वेळ अपुरा पडू लागला, काळाची गती वाढल्यागत वाटू लागली. दिवस येतो कसा आणि जातो कसा हेच कळेनासे झाले. तर एकत्र येऊन सणवार कसे साजरे करणार हो? आता तर रजाही नसतात. त्यामुळे पैसा फेको आणि तमाशा देखो ही वृत्ती बळावली. सणावारी विकतचे आयते घरात येऊ लागले. घरातून तेलातुपाचे, साखरेच्या पाकाचे वासच गायब झाले. त्या जागी आता खुशबुदार सेंटचे सुवास दरवळू लागले. हायफाय बोलीभाषा सहजगत्या घरातून वावरू लागली. मुलांना सणावारांची माहिती द्यायला हे आपण आपले सण असे साजरे का करतो, यामागील सायन्स काय आहे, अध्यात्म काय आहे, राजकीय संदर्भ काय आहे किंवा प्रादेशिक भौगोलिक कारणं काय असू शकतात, हे आपल्यालाच माहीत नसेल तर आपण त्याबद्दल मुलांना काय ज्ञान देणार हो? मग ते मुले बाहेर विकिपीडिया नाहीतर गुगल बुवाचा आधार घेत माहिती काढतात आणि पालकांनाच प्रश्न विचारून भांबावून सोडतात. पालक निरुत्तर होत, निशब्द होत, वेळ ढकलून बाहेर जायचे आमिष दाखवून तो क्षण टाळतात.
मग आड्यातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार हो, सांगा बरं.
हा खटाटोप एवढ्याचसाठी की आपल्या पूर्वजांनी जर आपल्याला प्राप्त असलेल्या 24 तासालाच एवढ्या उलाढाली केल्या, मोठाली कुटुंबे सावरली, तर तेवढ्याच 24 तासाच्या वेळेत आपल्या नाकाला फेस का यावा बरे? याचा विचार प्रत्येकाने जरूर करावा. आपल्या पिढीच्या हयातीत आपल्या मायबोली मातृभाषेला मिळालेला अभिजात दर्जा हा केवळ दिखावा न राहता त्यासाठी सरकारने संशोधनाची अनेक दालने उघडून दिली आहेत. तिथेही आपले पाय वळवावेत आणि त्या वाटेला पायवाटेचा दर्जा प्राप्त करून द्यावा. म्हणजे निदान आपल्या आयुष्याचे तरी कल्याण झाल्याचे समाधान आपल्याला लाभेल.
महाराष्ट्रभूमी ही संतभूमी, अंगी स्फुरण आणि चैतन्य जागवणाऱ्या वीरांची भूमी, रक्ताची आणि रक्ताबाहेरच्या नात्यात गुंफलेल्या सद्विचारांची सत्सद्विवेक बुद्धी लाभलेली भूमी होती. भूमी होती, आहे आणि ती राहीलही याची खात्री आहे. पण त्यासाठी प्रत्येकाचे योगदानही असलेच पाहिजे. आपणही समाजाचे देणे लागतो हे आपण मनी रुजविले पाहिजे.
जेव्हा जेव्हा धर्म धोक्यात आला तेव्हा तेव्हा अवतारी वीर पुरुष स्त्रिया या भूतलावर अवतरून रक्षणकर्ते झाले. तुकारामाची गाथाही तरली, संतावरील संकटांचे हरणही होत राहिले. पण त्यासाठी ते सर्व प्रयत्नशील राहिल्यामुळेच ते घडून आले. सर्वस्व पणाला लावून मग ते जप जाप असो अथवा रणभूमी असो, कोणत्याही ह्याच्यामध्ये कार्यमग्न राहिले.
असेल हरी तर देईल खाटल्यावरी, हे आता शक्य होणे नाही हो. आपल्या मातृभाषेला आणि मातृभूमीला प्राधान्य देत अभिमान बाळगून गर्वाने छाती फुलवत आपण जपले पाहिजे. इतर देश जर त्यांच्या भाषेशिवाय इतर भाषा बोलणे सोडा, शिकायचाही प्रयत्न करत नाहीत, तर आपण इंग्रजीचा तोरा का म्हणून मिरवायचा?
इंग्रजी भाषेचा कार्यालयीन कामापुरता करा की वापर, पण आपण जेव्हा एकत्र भेटतो तेव्हा तरी किमान आपल्या मातृभाषेतून संवाद साधा. केल्याने होत आहे रे,
आधी केलेचे पाहिजे. मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने हे लिखाण झाले, मनातील विचार बाहेर आले, आनंद झाला. अवघे धरू सुपंथ. धन्यवाद.